मी ताप्ती सातपुडा जर्नलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष व आम्ही सर्व पदाधिकारी आपणास जनतेच्या वतीने सांगतो की बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्ता गेल्या 2022 पासून 67 कोटी रुपये मंजूर झालेले आहे. दोन वेळेस 1.5 वर्षापूर्वी आम्ही आंदोलन केले होते. आंदोलनात रस्ता रोको केला होता. काही संत यावेळी उपस्थित होते. त्यांच्या सांगण्यावरून आम्ही रस्ता रोको स्थगित केला व त्यानंतर लागलीच 15 दिवसाने बस स्टँड समोर उपोषण केले होते. त्या उपोषणाच्या वेळी नाहीचे इंजिनियर चंदन गायकवाड यांनी आम्हाला हा 40 किलोमीटर 30 किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे करून देऊ असे आश्वासित केले होते. ते आश्वासन पूर्ण न झाल्याने आम्ही परत 7 तारखेचा त्यांना अल्टिमेट दिलेला आहे. त्यानुसार 7 तारखेपर्यंत या रस्त्याच्या कामाला सुरुवात न झाल्यास आम्ही 8 तारखेला योग्य तो मार्ग म्हणजे शांततेचा मार्ग असा रस्ता रोको करणार आहोत. तरी जनतेने आम्हाला पुरेपूर सहकार्य करावे असे आवाहन आम्ही सर्वांना करीत आहोत.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, उपाध्यक्ष ताप्ती सातपुडा जर्नलिस्ट फाउंडेशन आणि कार्याध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया रावेर तालुका. मित्रांनो, बऱ्हाणपूर अंकलेश्वर हा महामार्ग मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या तीन राज्यांना जोडतो आणि तो सावदा शहरातून हा मार्ग जातो. परंतु या मार्गावरती असंख्य खड्डे पडलेले आहेत, रस्ता खराब झालेला आहे आणि या मार्गावरती अनेक शाळा आहेत, अनेक व्यावसायिक प्रतिष्ठानं आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी शासनाने जवळपास 67 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, परंतु या निधीतून नेमकी काय कामं झाली आहेत हे समजायला मार्ग नाही. गेल्या 1.5 वर्षापूर्वी आम्ही या रस्त्यासाठी रास्ता रोको केलं, उपोषण केलं आणि त्यावेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांनी त्या ठिकाणी येऊन आम्हाला लेखी आश्वासन दिलं की फेब्रुवारी मला वाटतं का? फेब्रुवारी 2024च्या आत आम्ही ह्या रस्त्याचं काम पूर्ण करू, परंतु ती मुदत संपून गेलेली आहे, तरीसुद्धा काम झालेलं नाही.
हा रस्ता म्हणजे या परिसराची जीवनवाहिनी आहेत. या भागामध्ये ट्रान्सपोर्ट आहेत, केळीची वाहतूक मोठ्या प्रमाणात होते, शाळा आहेत, विद्यार्थ्यांची वाहतूक असते. तरी हा रस्ता चांगल्या प्रकारे सुस्थितीत असणं खूप अत्यंत गरजेचं आहे. परंतु तो अतिशय खराब झाल्यामुळे अपघाताचा धोका कायम आहे. या मार्गावरती अनेक अपघात झालेले आहेत. तरी लवकरात लवकर शासनाने या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही 8 ऑक्टोंबरपासून आंदोलन करणार आहोत. तरी शासनाने याची नोंद घ्यावी.
नमस्कार, मी अनुमदर्शी तायडे, ताप्ती जर्नलिस्ट फाउंडेशनचा सरचिटणीस आणि व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचा रावेर तालुका अध्यक्ष. बऱ्हाणपूर अंकलेश्वर या महामार्गाच्या संदर्भात संस्थेच्या वतीने जे आंदोलन करण्यात आलेलं होतं त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्याने लेखी देऊनसुद्धा हे काम पूर्णत्वास नेलेलं नाही. या रस्त्याची कुठल्याही प्रकारची डागडुजी किंवा प्लास्टर या रस्त्यावर झालेलं नाही. हे एवढं झालं नसताना सुद्धा संबंधित अधिकाऱ्याने MB रेकॉर्डच्या माध्यमातून ती सर्व बिलं पूर्ण केलेली आहे, क्लिअर केलेली आहे. तर ही बिलं कशा माध्यमातून पूर्णत्वास गेली याबाबतची चर्चा या संपूर्ण परिसरामध्ये आहे. तर संबंधित अधिकाऱ्यावरती या बाबतीत जनतेची फसवणूक केल्याप्रकरणी, शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हे दाखल व्हावे, संबंधित ठेकेदाराला कायमस्वरूपी काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी घेऊन आम्ही येत्या 8 ऑक्टोबरला या संदर्भात आंदोलन करणार आहोत. याची दखल शासनाने घ्यावी.